महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या संकल्पनेतून आपला स्वराज्य सप्ताह हा कार्यक्रमानिमित्त आज आयोजन बैठक केलेली आहे. त्यानिमित्ताने इथे उपस्थित असलेले बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय राजेश्वर आबा चव्हाण, त्यानंतर गवते बापू, डॉक्टर योगेश भैया क्षीरसागर, माफ करा सर्वांचीच नावं घेत नाही, उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी, आमच्या कार्याध्यक्ष शालिनीताई परदेशी आणि सर्वच उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, वेळ खूप झालेला आहे त्यामुळे क्षमा करा, सर्वांची नावं घेत नाही. सुरुवातीला सांगू इच्छिते, आत्ताच आबांनी आपल्याला सांगितलं की स्वराज्य सप्ताह हा आपल्याला इथे 12 ते 18 जानेवारी 18 फेब्रुवारी हा आपल्याला 7 दिवसाचा सप्ताह घ्यायचा आहे. त्यानिमित्ताने बरेच कार्यक्रम आपल्याला दिंडी पताका असेल, त्या निमित्ताने पताका लावायचा असेल किंवा महिलांना जे सांगितले ते महिलांना मी सांगू इच्छिते, आपण शाळेमध्ये रांगोळी स्पर्धा घेणार आहोत. कुठेही तुम्हाला अडचण आली तर शाळेमध्ये मी स्वतः महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची सदस्य या नात्याने सांगू इच्छिते की शाळेमध्ये तुम्हाला कुठे अडचण आली तर माझं लेटर मी देऊ इच्छिते. शाळेमध्ये आपल्याला मुलींची रांगोळी स्पर्धा घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला शिवबांचं एक म्हणजे ते तयार करायचं आहे. शिवबांचं कसं जिजाऊंची शिवबा असं आपल्याला तयार करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला बक्षिसं वितरण करायचे आहेत. त्यानिमित्ताने आबाशी आत्ताच बोलणं झालेलं आहे. स्वतः इथं सांगू इच्छिते, सुरुवातीला जेव्हा आम्ही हा म्हणजे निर्णय घेतला त्यावेळेला खूप जणांनी आम्हाला सांगितलं, म्हणजे आम्हाला गद्दार म्हणून हा शब्द दिला, गद्दार म्हणून. पण आम्ही स्वतः सांगतो आम्ही काय गद्दारी केली. अजूनही आजही आम्ही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांवर चालत आहोत. मग तिथे आम्ही काय गद्दारी केली? अक्षरशः महिला असून आम्हाला ग्राउंड लेवलला असा गद्दार हा शब्द वापरला जात होता. मग तुम्ही विचार करा काय गद्दारी केली आम्ही. पण आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी सांगितलं आम्हाला की ग्राउंड लेवलला काम करत असताना अशा गोष्टी होणारच, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. महिलांना असं बोलणं योग्य नाही, तरी पण दादांनी असं सांगितल्यामुळं आम्ही हे बिनधास्त काम करत आहोत. येणाऱ्या सप्ताहामध्ये आपण महिलांनी असेल, युवकांनी असेल, सर्वांनी त्या त्या परीने आपल्या काम करायचं आहे. तालुका अध्यक्षांना विनंती आहे की आपल्या तालुक्यामध्ये, विधानसभेमध्ये, जिल्ह्यामध्ये आणि सर्व ठिकाणी हे कार्यक्रम अगदी उत्तम प्रकारे सर्व धर्म समभाव एकत्र करून हा कार्यक्रम आपण सर्वांनी उत्तम प्रकारे पार पाडायचा आहे. आणि सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून मी पक्ष आणि चिन्ह आपल्याकडे आले त्यामुळे मनापासून मी अभिनंदन करते आणि निवडणूक आयोगाचे आभारही मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.